महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामानातील बदलामुळे पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या दोन दिवसात विदर्भ तसेच मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. पुण्यात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काही आणि विदर्भातील नागपूरसह काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार असल्याचं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील दोन ते तीन दिवस कोकणासह मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासह विदर्भ आणि मराठवाड्याच्या हवामानावरही परिणाम होणार आहे. अरबी समुद्रावर कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. राज्यात कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातही पुढील काही दिवस पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पूर्व आणि उत्तरेकडील वाऱ्यांचा वेग वाढणार असून याचा परिणाम राज्याच्या हवामानावर होणार आहे. पूर्वेकडील वाऱ्यांमुळे पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत असून हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता I am डीने वर्तवली आहे. राज्यात पुढच्या काही दिवसात हिवाळ्यात उष्णता आणि पावसाळ्यात दोन्हीही अनुभवायचं लागणार आहे. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं सावट पाहायला मिळत आहे. राज्यात सकाळी आणि रात्री थंडी आणि दिवसा ढगाळ वातावरण असल्याने उष्णता वाढणार आहे. दरम्यान किमान तापमानात वाढ होणार आहे. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुन्हा तापमानात घट होण्याचा अंदाज.